Three, two, one.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
महाराष्ट्र पब्लिक चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज तारीख आहे बघा किती, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बोलो.
जय महाराष्ट्र पब्लिक.
तर आज आहे संडे. तर आता आम्ही चाललोय कुठं? तर आता मी चाललोय, कुठं चाललोय, किधर जा रहा हूँ? हाँ, तो देवी पे जा रहे हैं हम लोग अभी. मतलब मैं अकेले ही जा रहा हूँ. समारा यहाँ पे बैठी है क्योंकि समारा हैप्पी रक्षाबंधन. तो डेंडी है. तो तो अभी हम लोग जा रहे हैं देवीला. देवीला जाऊन तुम्हाला एक भेटतो. असं काय ते स्पेशल होणार, तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
आपण आता इथं भेळ खायला आलोय. कुठं? सोनारी गावात. तर ही मामा मस्त इथं सोनारी चौकातच ही भेळवाले बघू शकता. त्यांचा पत्ता आहे सोनारी चौकात, म्हणजे सोनारी आणि मा- खा- खंडारी या चौकातच त्यांची भेळाचं दुकान आहे. तर बघूया टेस्टला. क्वांटिटी तर भरपूर दिसते, क्वालिटी पण आहे, बघूया. काय म्हणतात ते त्यांचे छोटे. तर मित्रांनो, या आवाटीची दर्गा तर बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं लाइटिंग विटिंग केलेली. तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजले बारा वाजून पन्नास, बारा वाजून पंधरा मिनिटं. तर आता आपण चाललोय वेतापेठ. तर आज आपण गेलतो सोनारीला, तर आपण मस्तपैकी मंदिरात दर्शन करायला. मंदिरला व्हिडिओ काय काढला नाही, कारण अलाउड नव्हते, परत आपल्या ते नको आहे ते किरकिर. त्यानंतर आम्ही तिथं सोनारी गावात एक भेळ खाल्ली, म्हणजे त्यातली फेमसची भेळ. आणि त्यानंतर एवढा घाण पाऊस पडला, आम्हाला यायला सोन्यावरून करमायला अडीच तास लागला. आम्ही तिथनं काहीतरी मला वाटतं सव्वा का साडेसहाला निघलो, तिथं आम्ही नऊ वाजता पोहोचलो. मग घरी गेलो, जेवण बिवण बाहेर गेलो. मग आता बाहेर थोडं फिरायला गेलो, मला बघावं काय. तर उद्या बघा मित्रांनो, इथे उत्सव येणाऱ्या उद्या श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे. तर आपल्या इथनं रथ निघतो. तर रथ निघणं कुठनं? का इथनं निघतो रथ, हो का इथं शिव, तर इथनं रथ निघतो. तर उद्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला नक्कीच दाखवणार मी रथ निघला म्हणजे आपल्या इथं जी जी सण सुद्धा होतो ते आपण दाखवतोच व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, तो व्हिडिओला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि एवढं व्हिडिओला लाईक करा की बाद झाला आपल्याला. मित्रांनो, काहीतरी दाखवा हो मित्रांनो, प्रेम तुम्ही माझ्यावर जरा प्रेम दाखवा रे, प्रेम करा रे. चला तर मित्रांनो, भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी व्लॉगला. चला, जय महाराष्ट्र. आवडलं असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.